नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
रोटरी क्लब ऑफ सोलापूर M I D सीचे भावी अध्यक्ष रोटेरियन अंबादास गड्डम यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात माजी अध्यक्ष रोटेरियन श्रीनिवास इट्टम यांनी रक्तदान करून इतरांसमोर एक आदर्श निर्माण केला. तसेच गड्डमचे मित्रपरिवार व हितचिंतक रक्तदान केले. महिलांना हिमोग्लोबिन तपासणी करून त्यांना मार्गदर्शन करण्यात आला. एकूण पंचवीस रक्त पिशवी संकलन करण्यात आले. यावेळी रोटरी क्लब सोलापूर एम I D सीचे अध्यक्ष रोटेरियन चारवाक बुरगुल, सेक्रेटरी रोटेरियन अशोक मांदवाद, रोटेरियन परशुराम रापेल्ली, रमेश कमटम, श्रीनिवास इट्टम, श्रीनिवास रिकमल्ले, काशीनाथ कुंटला, गणेश इरावती, अंबादास गड्डम व गड्डम मित्रपरिवार उपस्थित होते.